नमस्कार, B J S ॲस्ट्रॉलॉजर्समध्ये आपले स्वागत आहे. मागच्या व्हिडिओमध्ये आम्ही आपणास सप्टेंबर महिन्यातील धोक्यांबाबत सांगितले होते. त्याचप्रमाणे सप्टेंबर दोन हजार पंचवीस या काळात रस्त्यावरील अपघात वाढणार, दुर्घटना होणार, प्लेन क्रॅशची पुनरावृत्ती होऊ शकते, पती पत्नीमध्ये गैरसमज निर्माण होणे, वाद होणे, घटस्फोटाचे प्रकार वाढतील, प्रकरणे पोलीस स्टेशन व न्यायालयात जाण्याची शक्यता आहे. सप्टेंबर महिन्यात तेरा तारखेला शुक्राचा बदल आहे व सतरा तारखेला सूर्याचा बदल आहे. आत्ताच तीस तारखेला बुध बदलला आहे. त्यामुळे सप्टेंबर महिना हा अनपेक्षित घटना घडणारा आहे. सप्टेंबर महिन्यात कर्ज आवश्यक असेल तरच घ्यावे. घर किंवा जागा विचारपूर्वक व शहानिशा करूनच घ्यावे. नोकरी जाण्याची संभावना ही नाकारता येत नाही. तेरा जुलैला वक्री झालेला शनी अठरा नोव्हेंबरपर्यंत वक्री आहे. त्यामुळे शारीरिक व्याधी होऊन रुग्णालयात जाण्याची वेळ येऊ शकते. यासाठी जेवढे जमेल तेवढे शक्यतो काळजी घ्यावी. शक्यतो बाहेरचे पदार्थ खाणे टाळावे. पोटासंबंधीच्या आजारांना आमंत्रण देण्याचे आहे, त्यामुळे बाहेरचे शक्यतो पदार्थ खाऊ नये.
नमस्कार, B J S astrologer चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. माझं युट्यूब चॅनल आपण सबस्क्राईब करावं, लाईक करावं, शेअर करावं. माझा संपर्क क्रमांक nine eight two double one eight one two eight two. नमस्कार.